नमस्कार, Aahar-Rasमध्ये आपलं स्वागत आहे. Aahar-Rasचा आजचा आपला व्हिडिओ आहे Cholewale ह्या रेस्टॉरंटचा. तर छोटंसं हे रेस्टॉरंट आहे आणि हे आहे कावेसारमध्ये घोडबंदर रोड ठाणे येथे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी Aahar-Ras चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत आवडला तर जरूर लाईक करा आणि फ्रेंड्स रिलेटिव्हसोबत हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा. तर हा व्हिडिओ दाखवायचं कारण म्हणजे यांची टेस्ट अतिशय ऑथेंटिक आहे. प्रॉपर आपल्याला पंजाबी जेवणासारखी चव येते. स्पेसिफिकली यांचे छोले भटुरे खूप फेमस आहेत. तर आम्ही इथे ऑर्डर केलेली समोसाची प्लेट. तर एका प्लेटमध्ये आपल्याला येतात 2 पीस समोसे आणि 30 रुपीज प्राईज आहे एक प्लेटची. आणि टेस्ट जर बघाल तर माझा असा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे की टेस्ट अतिशय उत्तम आहे. तर जरूर जर तुम्ही ठाण्यामध्ये राहत असाल, घोडबंदर रोडच्या जवळपास असाल तर जरूर ह्या रेस्टॉरंटला व्हिजिट करा. छोटंसं रेस्टॉरंट आहे आणि मी इथे पूर्ण मेन्यू कार्ड तुमच्यासोबत शेअर करत आहे. पॉज करून तुम्ही चेकआउट करू शकता. तर छोले भटुरे, छान असं कुलचा भटुरे पण इथे मिळतात. तुम्हाला दिसतच असेल. पावभाजी पण आहे, चीज पावभाजीसारखे प्रकार आहेत. तर बाकी पण वेगवेगळे पंजाबी स्टाईलचे थोडेसे वेगवेगळे प्रकार तुम्हाला इथे बघायला मिळतील. तर समोसेसोबत आपल्याला ग्रीन चटणी आणि टॅमरिंडची गोड आंबट चटणीसुद्धा त्यांनी इथे सर्व केलेली. ॲम्बियन्स जर तुम्ही बघाल तर सुरेख असा हा ॲम्बियन्स आहे. बाहेर पण बसायची सोय केलेली आहे. तसंच आतमध्ये 2 स्टोरी सिटिंग अरेंजमेंट यांची आहे. आणि जो मेन घोडबंदर रोड आहे त्याच्या पॅरललच आतमध्ये कावेसारचा जो रोड आहे त्यालाच त्या रोडच्या जवळच हे आहे रेस्टॉरंट. तर आम्ही इथे मागवलेलं कुलचा आणि छोले. तर कुलचा जो आम्ही हा मागवला आहे ना, हा व्हीट ब्रेड कुलचा आहे, म्हणजे गव्हाच्या पिठाचा कुलचा. तर हा पण एक सुरेख ऑप्शन इथे अवेलेबल आहे जे डाएट कॉन्शियस आहे त्यांच्यासाठी. पुन्हा इथे आम्ही छोले भटुरे मागवलेले. तर हे आता नॉर्मल भटुरे आपण इथे मागवले आहेत. तर कुलच्याची टेस्ट अतिशय सुंदर आहे, यांची ऑथेंटिक आहे. आणि तुम्ही भाजी इथे बघाल छोल्याची किती छानपैकी ते छोले त्यांनी ऑथेंटिक प्रकारे म्हणजे शिजवलेले आहेत. आणि वर छान बटाट्याचे असे काप असतात स्क्वेअर शेप, ते असे तळून ते टाकतात त्याच्यावरती आणि सोबत कांदा देतात आणि छान ग्रीन चटणी आणि लिंबू. आणि अजून एक आम्ही ह्यावेळेस मागवलं होतं ते म्हणजे आहे Dahi Wada. तर दहीवड्याची चवसुद्धा अतिशय चांगली होती आणि तुम्हाला दिसतंच आहे की 2 पीस आपल्याला इथे दहीवड्यामध्ये आलेले आहेत. तर मेन्यू कार्ड मी सुरुवातीला जे शेअर केलं तिकडे तुम्ही पुन्हा एकदा जाऊन चेकआउट करू शकता, प्राइसिंग तुम्हाला हवी असेल तर. तर डेफिनेटली एखाद्या वीकेंडमध्ये तुम्ही येऊन इथे बघू शकता आणि चव आस्वाद घेऊ शकता Cholewale ह्या रेस्टॉरंटचा. Thank you for watching. Bye bye.